एक तास इथंच बसणार आहे, बाहेर नाही जाणार.
चॅलेंज करणार आहे?
हा.
काय काय इथं गुड्डे पण दिसायला गे.
मग जेवायचं काय?
होय, आणि सुसू आल्यावर <laughs> एक तासात नाही येणार ना का इथे? बसा बसा, अभ्यासाचं देऊ का? तिथं बसून अभ्यास कर ना, ती तुझी रूम आहे, स्टडी रूम आहे तुझी. त्या चॅलेंजच्या नादानं तेवढा अभ्यास तर होईल. इकडं काय चाललंय बघा कार्टूनचं.
त्याला पण बोलतो येईना झालंय.
पसारा पसारा तुझ्या. तू पण जा दादाला करमल एक तास मध्ये. आता किती वाजलेत माहितीये का?
दोन
वाजलेत पावणे एक. काय काय पावणे एक, पावणे दोन वाजेपर्यंत बसायचं.
चॅलेंज आता नाही चालू. चॅलेंज आता नाही, दोन वाज दोन वाजले चॅलेंज चालू तीन वाजेपर्यंत.
होय का? आणि ट्युशन?
साडेपाच ते सात आहे.
गप ना,
हा, साडेपाच ते सात आहे
आगाऊपणा, नुसता आगाऊपणा.
ट्युशन. साडेपाच ते
मुना इथं त्यानं रूम बनवले छोटीशी, तिथं तो चॅलेंज करणार आहे. हे बघा. आणि आता गेलाय तो बाथरूमला सुसू करायला परत एक. आणि लाडूली ना बॉटल भरून आणली आहे, म्हणजे तशी दादानेच आणली आहे पण त्याने उचलून बाहेर आणली आहे. आणि आता तो तर चॅलेंजला बसणार आहे, पण पाणी सोबत कशाला घेऊन बसणार आहे काय माहित, सुसू यायला. झाली का टंकी रिकामी?
इकडं
ओ हा, जाऊ.
चल
एक तासासाठी शुभेच्छा.
बाय.
अभ्यास तर कर मग बसल्या बसल्या. हे सर बाळा, चॅलेंज बघू आपण. कॅमेरा लावून ठेवू ट्राय पडले तर तू काय काय करतोय बघायला.
हा,
दोन वाजलेत आता, दोन ते तीन करणार आहे त्यानं. करेक्ट दोन वाजलेत.
काय पाहिजे? पाणी. मम्मी कर मग. ही माझं आहे.
चॅलेंज चालू आहे रे तुमचं असलं खाया पिया वाला चॅलेंज.
ही नाही चॅलेंज, ही नाही आहे चॅलेंज मध्ये.
इथं खरंच ना प्लाउड लावून रूम करायला पाहिजे समा.
पाणी पिते.
दे ना पाणी थोडं बाळाला घुटभर. आणि तू चॅलेंजला बसल्यावर खायचं प्यायचं नसतंय, मग बाथरूमला जावं लागतं मग खाल्ल्या पिल्यावर. तू बिस्किट खाल्लं ना आता एक गुड्डे गटम केलाय.
सातच असते त्याच्यात.
सातच असतात, सिक्स.
सिक्स. ह्याच्यातली थोडी मी खाल्ली, थोडी थोडलेले ह्यानं खाल्लं.
बस बस थोडंच दे.
आप
तुझे दोनच जात दिसते हियाव हत्तीसारखे. हे बघ ना किती पाणी पिते जबरदस्ती. काय झालंय?
काय ना
करम आले का त्या कोपऱ्यात? हम्म शू आली का?
ए, हसू नको की.
हे बघा, लाडूला झोपले. दादाच्या जवळच झोपायचं म्हणून इथे झोपले. चिटिंग. बाहेर आला, बाहेर आला.
ए, पण नको चालू आहे.
आला ना पण बाहेर.
नुसता हात तर काढला बाहेर.
एक काम कर की, बसल्या बसल्या एवढी खेळणी भर की सगळे.
हा?
खेळणी भर की एवढी बसल्या बसल्या.
कुठं?
जाळीत त्या.
कुठं झाले?
ही ब्लॅक कलरची.
हा.
भर त्याच्यात.
बरं.
हम्म.
पण खिंडी इकडं आहे, मी इकडे गेलो तर आउट होईल.
नाही होत. मीच आहे तुला आउट करणार नाही करत. तू माझं काम करतोय, मग मी तुला कशाला आउट करीन?
वाजलेत.
तीन वाजून तीन मिनिट. चॅलेंज कंप्लीट एक तासाचं. या बाहेर.
आ.
पहिलं जावा बाथरूमला.
होय.
झाली का टाकी रिकामी?
हा.
कसं झालं चॅलेंज? कसं वाटलं?
चांगलं. उ.
अजून जाणार रूममध्ये?
हा.
नको आता.
नाही, मी अभ्यास करायला चाललोय. शांत शांत.
सोप्यावर कर की.
नाही.